तिकडे रावेरमध्ये लोकसभेच्या मैदानात पक्के वैरी आमनेसामने येण्याची शक्यता आहे. खडसेंनी तोंडाच्या वाफा सोडू नयेत, त्यांनी लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीमध्ये येऊन दाखवावं असं खुलं आव्हान girishmahajan यांनी केलेलं होतं. त्यांचं आव्हान खडसे यांनी स्वीकारलंय. माझी उमेदवारी रावेरमधून जाहीर केली आहे. महाजन यांनीही पक्षातर्फे रावेरमधून आपल्या विरुद्ध निवडणुकीच्या मैदानात उतरावं असा थेट इशारा खडसे यांनी दिला आहे.
खडसेंना म्हणा आता निवडणुका जवळ आहेत, तुम्ही उभे राहा, लोकसभेला उभे राहा, विधानसभेला उभे राहा, म्हणजे लोक तुम्हाला सांगतील अपयश कोणाचं आणि यश कोणाचं आहे म्हणून. उगाच तोंडाचे वापस सोडू नका, मतदारसंघात एकदा निवडून द्या. आणि ते म्हणतात लोकसभेला उभं राहतोय, त्यांनी लोकसभेला उभं राहावं आणि निवडून देऊन दाखवावं.
हा चॅलेंज आहे त्यांना आपल्यावरती ना.
चॅलेंज म्हणजे काय, प्रश्नच नाही. ते म्हणतात मी उभा राहतो, उभा राहतो, त्यांनी उभं राहावं लोकसभेला आणि निवडून दाखवावं.
अरे, लोकसभा उमेदवारी घेण्यासाठी ताकद लागते, लोकप्रियता लागते. गिरीश भाऊंना असं वाटलं की उमेदवारी घेतल्यानंतर मी कदाचित निवडून आलो नाही तर सगळं राजकीय भवितव्य संपेल. नाथाभाऊचं काय संपणार आहे आता? नाथाभाऊ 5 वर्ष पुढे आमदार राहणारच आहे, त्यामुळे मी लढणार. त्यामुळे गिरीश भाऊंनी या ठिकाणी आव्हान स्वीकारा ना. मी घरी बसणं पसंत करेन, कशाला घरी बसतो बाबा? घ्या ना पुढचा स्टेप घ्या. 6 वर्ष 6 टर्म तुम्ही आमदार राहिले तर एक वेळ खासदार केला तर उभे राहून दाखवा.